नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तहावूर राणा भारतात येऊन पोहोचले. त्यांना NIAने ताब्यात घेतलं आणि आता पतियाळा कोर्टामध्ये त्यांना पेश केलं जाणार आहे, सादर केलं जाणार आहे. पण तहावूर राणा भारतात येणार या नुसत्या खबरेनीच इतक्या लोकांना घाम फुटलेला आहे आणि त्याच्याबद्दलची थोडीफार माहिती मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तेव्हा इथे लोकांना घाम फुटायचं कारण काय असा प्रश्न पडेल, कारण हँड इन ग्लव्ह म्हणून जे कोणी होते ते सगळे मात्र आज टरकलेले आहेत. अजीज बरुनी असेल, त्यांनी ते 6 दिवसामध्ये पुस्तक काढलं कसं? RSSनी हा हल्ला घडवला, हिंदू दहशतवाद्यांनी हल्ला घडवला, ही सगळी स्टोरी रचली होती कोणी? अजीज बरुनी जर का त्याच्यावरती प्रकाश टाकायला लागला तर ह्या लोकांचे डोळे पांढरे होतील आणि म्हणून टरकलेले आहेत. त्याच्यामध्ये मी म्हणीन चलाख म्हणायचे तर ते आमचे पी चिदंबरम. पी चिदंबरमनी तर तहावूर राणाला भारतात आणायचं श्रेय सुद्धा घेऊन टाकलं. आहे की नाही कमाल सांगा मला. म्हणजे हे जोपर्यंत गृहमंत्री होते किंवा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये होते तोपर्यंत काँग्रेस सरकारने ह्या दोघांकडे ढुंकून बघितलं नव्हतं. हेडली असेल, तहावूर राणा असेल, काहीतरी एक चुटपुट शिष्टमंडळ तिकडे पाठवलं, थोडीफार जुजबी त्यांना प्रश्न विचारले गेले. ते प्रश्न विचारले गेले त्यावेळेला त्यांचे वकील उपस्थित होते. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर का तुम्ही देऊ नका कायद्यानुसार, असा इशारा त्यांचा वकील त्यांना देऊ शकत होता की ह्याचं उत्तर देण्याचं तुम्हाला कारण नाही, मग ते तो प्रश्न बायपास करत होते. अशा पद्धतीचं एक शिष्टमंडळ काय ते पाठवलं जुजबी आणि काहीतरी करून आम्ही कसा मोठा तपास करून आलो. अरे पण तुम्ही, मला आठवतंय 2011 साली त्या काळचे जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी एक ट्विट केलेलं होतं आणि त्याच्यात त्यांनी मूळ प्रश्न विचारलेला होता की हे दोघे जण पकडले गेले त्या झिलँड पोस्ट वरती हल्ला करायला जातात म्हणून, राणा हा त्याचा मदतनीस म्हणून, अशा दोघांनाही पकडलेलं होतं अमेरिकेने. मग त्या खटल्यामध्ये यांनी घुसडून तत्कालीन अमेरिकन प्रशासन बराक हुसेन ओबामा यांनी मुंबई प्रकरण पण त्याच्यामध्ये घुसवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मात्र हे दोघे निर्दोष आहेत असा निर्वाळा अमेरिकन कोर्टाकडून घेऊन दिला. लक्षात घ्या तुम्ही, हे बराक हुसेन ओबामा आहेत ना, ह्यांचं चारित्र्य काय हे तुम्हाला आता लक्षात येईल. त्याच्यामध्ये काय संबंध आहे अमेरिकन कोर्टाचा? मुंबईमध्ये जो हल्ला झाला त्याच्यामध्ये गुन्हेगार कोण आहे हे कोणी ठरवायचं? हे भारतीय कोर्टाने ठरवायचंय. परस्पर अमेरिकन कोर्टाने ठरवलं आणि निर्णय पण दिला त्याच्यामध्ये.
काय साक्षी झाल्या पुरावे त्यांच्या समोर, काय साक्षी पुरावे होऊ कसे शकतात अमेरिकन कोर्टासमोर? आणि मोदींनी नेमकं या वर्मावरती बोट ठेवलेलं होतं. 2011 सालचं त्यांचं जे ट्विट आहे त्याच्यात त्यांनी तेच म्हटलेलं होतं की आमचा जो आरोपी आहे आमच्या भूमीवर येऊन त्यांनी हे सगळं कृत्य केलं, त्याच्यावरती खटला चालवला जायला पाहिजे भारतीय कोर्टासमोर. आणि मग तो भारतीय कोर्टासमोर चालवला न जाता तो अमेरिकेच्या कोर्टात आणि त्यांनी परस्पर त्याला निर्दोष पण ठरवून टाकला. लक्षात घ्या, म्हणजे न्यायालयाचा एक प्रिन्सिपल असतं की बाबा एकाच जो कोण गुन्हा आहे त्याच्यासाठी अमुक माणसाला वारंवार त्याच गुन्ह्यासाठी कोर्टात खेचता येत नाही. आणि हे तत्व वापरलं जावं म्हणून अमेरिकेनी त्याला निर्दोष सोडून दिला तिकडे. म्हणजे आता या गुन्ह्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला तहावूर राणावरती खटला घालता येणार नाही. तो अर्थात आपण ते पाळू असं नाहीये, एक प्रिन्सिपल म्हणून आहे. पण तुम्ही जर का सर्व प्रश्नाची छाननी केली नसेल, शहानिशा झाली नसेल, तर हा अधिकार मुळात अमेरिकन कोर्टाला दिला कोणी आणि हा वाह्यातपणा केला कोणी हा प्रश्न. आता हे सगळं जेव्हा घडत होतं तेव्हा जे मुस्लिम धार्जिणा आज अगदी आपण सहज म्हणू शकतो यांचं लांगुल चालन हे इतक्या थराला जाऊन पोचलेलं होतं की ह्यांना वकफ ऍक्ट सारखा ऍक्ट करावा लागला आणि त्या ऍक्ट नुसार भारतीय न्याय व्यवस्थेला बायपास करून टाकलेलं होतं. तेव्हा कधी कोणाच्या इंडिपेंडंट ज्युडिशियरीच्या नावाने आज जे गळा काढतायत त्यांना कोणाला बोंबलावं असं वाटलं नाही की अरे आमचं ज्युरिस्डिक्शन खाऊन टाकलं तुम्ही, आमच्या तक्त्यारीमध्ये मॅटर येऊ शकत नाही अखत्यारीमध्ये, आणि तुम्ही हे काय केलं? असा प्रश्न कुठल्याही न्यायसंस्थेने विचारला होता का? नव्हता विचारलेला. जाहीरपणे कोणीही विचारलेला नव्हता. तो वकफ ऍक्ट तसं पास झालेला होता. हा ह्यांच्या कारकिर्दीमध्ये झाला. आता तो तहावूर राणा भारतामध्ये आला, त्याचे पाय इकडच्या जमिनीला लागून 24 तास पण उलटलेले नाहीये, 24 तास उलटलेले नाहीये. त्याच्या अगोदर महाराष्ट्राचे तत्कालीन गृहमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना तहावूर राणाला न्याय कसा मिळणार हो म्हणून त्यांची झोप उडालेली आहे. विवंचनेत पडलेले आहेत ते. या देशामध्ये त्यांनी इशारा दिलेला आहे मोदी सरकारला. या देशामध्ये पृथ्वीराज बाबा चव्हाण सांगतात की इथे कुठचं तरी कांगारू कोर्टासारखे न्याय देऊन चालणार नाही. तहावूर राणाला त्याने आपला गुन्हा मान्य केलेला नाहीये आणि त्याला स्वतःला डिफेंड करण्यासाठी, त्याचा बचाव करण्यासाठी त्याला संपूर्ण संधी दिली गेली पाहिजे. असं कोण म्हणतो? तहावूर राणा पण नाही म्हणते, त्याच्या आधीच म्हणायला उभे राहिले ते पृथ्वीराज चव्हाण उभे राहिलेले. आणि हे महाशय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, किती वर्ष होते आता ते गुगलमध्ये मला शोधून काढावं लागेल, नीट आकडा जर सांगायचा झाला तर. असो, ज्यांच्या कारकिर्दीत काय झालं याचाच आपण थोडासा जर काय हे घेतला तर या पृथ्वीराज चव्हाणांची झोप उडालेली नव्हती अजिबात, तेव्हा उडालेली नव्हती जेव्हा साध्वी प्रज्ञाचा अनन्वित छळ झाला आमच्या भूमीवरती आणि तो करणारे महाराष्ट्र पोलीसच होते. याच भूमीवरती कर्नल पुरोहितांचा अनन्वित छळ झाला, इतका शारीरिक छळ झाला, त्यांच्या बायकोच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्यानंतर त्या अनन्वित छळाची कहाणी सांगताना अपर्णा पुरोहित यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आम्ही बघितलेले आहेत. ते पृथ्वीराज चव्हाणांना दिसले नाहीत. त्यांना कळवळा कोणाचा आलेला आहे तर तहावूर राणाचा आलेला आहे. लक्षात घ्या, इथे पालघरला दोन साधूंना ठेचून ठेचून मारले तेव्हा त्यांचं कॉन्शियस काही जागा झालेलं नव्हतं पृथ्वीराज चव्हाणांचं. त्यांना असं वाटलं नाही की त्या साधूंना न्याय मिळाला पाहिजे. साधूंना न्याय कशाला पाहिजे आहे, साध्वी प्रज्ञाला न्याय कशाला पाहिजे आहे, कर्नल पुरोहित यांना कुठे, ते काय ते दुय्यम नागरिक आहेत हो, इथे शरिया चालू आहे असं कदाचित चव्हाणांना वाटत असेल. तेव्हा चव्हाणांना हे आलेली आहे की अरे बाबा आता तहावूर राणाला इथे आणला, त्याला शरियाच्या कायद्यानुसार त्याला संधी मिळाली पाहिजे. कदाचित त्यांचा या न्यायव्यवस्थेवरती विश्वास नसेल की या न्यायव्यवस्थेमध्ये तहावूर राणाला आपण निर्दोष असल्याची पूर्ण संधी दिली जाईल, ह्याच्यावर त्यांचा विश्वास नाही. आणि त्यांना कसाबचा खटला कुठे चालवला गेला तोही इथेच चालवला गेला. कसाबला दिली गेली होती का संधी? ती दिली गेली होती ना. मग आता तहावूर राणाला संधी मिळणार नाही हा विचार येतो कुठून मित्रांनो? जसा तो कोण एक तो डॉक्टर कफील, तो ऑस्ट्रेलियात गेला आणि तिथे त्यांनी धुमधडाके करायचं ठरवलेलं होतं, त्याच्यानंतर त्याची हद्दपारी झाली. ती हद्दपारी झाल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांची झोप उडाली होती. मला झोप लागली नाही रात्रभर, ते म्हणाले कफील सारखा माणूस त्याला भारतामध्ये परत यावं लागलेलं आहे. अरे वा, तो तिथे बॉम्बस्फोट करायला तयार झाला होता, त्याच्याबद्दल कोण बोलणार हो मनमोहन सिंग साहेब? पण ते बोलायला सवड नाही ह्या लोकांना. आणि आमचे त्या दिल्लीच्या बाटला हाऊस एन्काउंटर मध्ये महेश सिंग मारले गेले, त्याच्याबद्दल कोणाला काही नव्हतं. सोनिया गांधींना चिंता कसली होती तर तिथे ते कोण दहशतवादी आहेत त्यांच्यावर गोळ्या चालवल्या गेल्या, चिंता त्यांची होती. त्या रात्रभर म्हणे रडत बसलेल्या होत्या की अरे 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 कसा माझा गोंडस बाळ हो, ते ह्या लोकांनी मारून टाकलं. तेव्हा तहावूर राणाला न्याय मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे म्हणून मैदानात उतरायला पृथ्वीराज चव्हाण तयार झालेले आहेत. महाराष्ट्र त्यांचं योग्य प्रकारे स्वागत करेल. याच पृथ्वीराज चव्हाणांना एकदा वाटलेलं होतं की भारतासमोर आर्थिक संकट आहे तर देवळामधलं सोनं बाहेर काढा म्हणून. हे असले विझवटे विचार जे आहेत ते काय तुमच्या मालकीचं आहे का?
देवळाचं सोनं जे आहे ते भक्तांनी श्रद्धेने आपल्या परमेश्वरासमोर ठेवलेलं आहे, ते तुमच्यासाठी नाहीये. आणि तुम्हाला वाटेल तो न्याय आणि तुम्हाला वाटेल तो अन्याय, असं जर का असेल तर तुम्हाला एकदा न्याय कशाला असतो आणि अन्याय कशाला म्हणतात त्याची चव जरूर चाखायला मिळेल. याच वाटेने जायचं असेल तर जनता ते सुद्धा तुम्हाला दाखवून देईल आणि केवळ निवडणुकीच्या पराभवातून दाखवेल असं गमजा मारू नका आणि तसल्या गैरसमजात राहू नका. तुम्ही ज्या त्या कुठल्या जनपदच्या किती नंबरचे आणि किती एरझाऱ्या घालता, आम्हाला खरं सांगायचं झालं तर त्या पृथ्वीराज चव्हाणांबद्दल माझ्या मनामध्ये अतिशय आदर होता. एक सरळ स्वच्छ माणूस, बुद्धिमान माणूस आहे आणि कुठेही न झुकणारा आहे, स्वच्छपणे आपलं काम करतो. त्यांच्यावर कोणी भ्रष्टाचाराचा आरोप आजपर्यंत ठेवलेला नाहीये. काँग्रेसमध्ये राहून सुद्धा माणूस असा राहू शकतो म्हणून मला कौतुक होतं. पण ज्या पद्धतीने तहावूर राणाच्या समर्थनासाठी पृथ्वीराज बाबा उतरले तेव्हा त्यांच्याबद्दलचा सगळा आदर माझा नष्ट झालेला आहे. कारण ह्या पृथ्वीराज चव्हाणांना त्या ताज हॉटेलमध्ये किंवा ओबेरॉय हॉटेलमध्ये, ट्रायडंटमध्ये जी काही माणसं मारली गेली त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काहीही आत्मीयता नाही. त्यांना न्याय मिळाला का नाही मिळाला याची तुम्हाला चिंता नाहीये. तुम्हाला चिंता तहावूर राणाला न्याय मिळणार नाही याची आहे. इथेच तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही आदराला पात्र नाही आहात चव्हाण साहेब. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, त्याची लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.